तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आपल्या ऑल टाईप चॅनलमध्ये. तर बघू शकतात आता आमचे व्हिडिओ काढायला आले, चालू झालं की लगे बारके सरकार आले. <laughs> म्हणा नमस्कार, नमस्कार म्हणा.
नमस्कार कोंडा खोटा कोंडा.
तर आता बघा किती वाजले तर घडीमध्ये बघू शकतात. कुठे गेली घडी? हा पावणे आठ वाजले, पर डब्याचा काय पत्ता नाही. पोराला द्यायचा आणि कधी देते काय माहिती हवे. बायकोला तर काय कळणार हवं, काय करावं. पोरवाल सुट्टी नाही का? पोर का पटपटा
नाही बरं की मग
नाही ना, चेष्टा लावली काय?
नाही देणार, डबा द्यायचा नाही.
मला नाही, पोराला.
त्याला बी नाही द्यायचं, नाही द्यायचं.
हा नाही द्यायचा, मग मार खाता कुत्र्यावर.
हॅलो
हो काय फोडणी दिली काय केव्हा असली. तर पोराला तयार करून कधीच बसले बघू शकता तुम्ही. टपू दादा इकडे या.
हा
किती वाजता उरकलंय आपलं?
मम्मा माय माय
हा हा इकडे बघू शकतात लगेच व्हिडिओ काय, लगेच कॅमेरा आणि माईक आणि काय काय कळलं ना हवे.
छे पड गए.
कसं आहे, नाद नाही करायचा आमचा म्हणा बाळांनो, विषय गंभीर आहे आमचा. बायला बायकोनं कसली फोडणी दिली आहे का, नाकातून भक भुक भक शिंक येते का रे बा? हा अच्छी होते अच्छी. लय बेकार काम असते. कसली फोडणी दिली बायकोनं काय माहिती अहो. फोडवाल हे फोडवाल, अगं फोडणी दिली का काय दिलीस तू?
काय
हम्म फोडणी दिली का काय दिलं मला तर काय?
फोडणीच दिली,
हा
फोडणीच दिली.
असली कसली फोडणी दिलीस?
पकड कोण टाकले खाली?
हा नाका चिमडायला पाक.
ये परता त्याला काय होतं यायला.
हम्म चहा द्या आधी, वापाने गोष्ट. हम्म वापाने चहा द्या.
चहा दिला म्हणजे तुमचा तापा जरा थांबतो ना.
हो लय बोलतो ना टाळटाळ म्हणून, त्याच्यामुळे तुम्हाला द्यावं लागतं ते का नाही? हो काय बोलते का बरं.
मला जास्त पाहिजे, मला जास्त पाहिजे, मला पाहिजे
हा चहा जास्त पिऊ नाही बाळा, खारकावणी होत असतं पुन्हा. बास काय चहा तेवढ्याच मला जास्त नको देऊ, चहा जरा कमी कमी प्या.
नाही.
नाही आता ग्लासात तोंडाला लावायचं.
आता ग्लास तोंडाला लावून काय करायचं, मरायचं. <laughs>
चहा घेते.
असं थोडी जास्त बाळा, चहा नाही प्यायचं जास्त. हा हो, ठसका उठू उठू काय केलं काय कळना ना मला तर हे. हा,
मम्मी चहा सांडवला लय.
किती सांडीला? लय सांडीला. थांब बघू, दाखव बरं कुठं सांडलं, कुठं सांडलं चहा?
खा.
तर बघू शकतात आता चहा सांडलाय आमच्याकडून. तो चहा आमच्याकडून सांडला असता तर आमचं पाक दुरुळा पुरळा करून टाकला असतं. केलं असतं का?
मग
नमस्ते
हा,
मी डॉन आहे.
चला नाही.
मी सांडवीन पुशीन.
डॉन आहे का तू?
पप्पा चहा कसा पितो?
ममुने इकडे बघू शकतात आता ममुने आमची माईक लावून रेडी झाली. बोला चला, तू काय बोलायचे ना?
चहा चपाती
अगे पोटवाल
गरम भाजी गार खायची.
गरम.
पोटवा उरक ना, आठ वाजले ते पोरग शाळेत जायचंय.
आज पण नाही वाजत मला.
हा, मग काय करायचं आता
सुट्टी घ्यायची.
शाळेला का?
हा, कम्प्युटरचा ऑर्डर आहे.
हम्म, नाही नाही असं नाही.
तुला कंपास जातो.
हॉल.
हम्म. किती?
लेकरं येऊन
माझ्या कंपास आहे.
हा, लेकर येऊन बसले ते जाऊ द्या पटकीन, तुमचं तुम्ही बघा, बाकीचं नका राहणार.
नाही बसायचं
ए बाबा,
मग बसा नाही तसलं काय नाही.
सकाळ सकाळ
मम्मी मम्मी पप्पा काय म्हटलं?
हम्म.
पप्पाला टिफिन नाही द्यायचा.
नाही द्यायचं.
हम्म.
ते खाऊन टाकते ना.
काय झालं बाळा?
हे बघ,
हा, काय ते?
कंपास कोण गाडी.
हा
पिल्ल पप्पा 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 हे पिल्याचं हे कंपास आहे ना, हे पिल्याला द्या मला दुसरं द्या.
हा, ओके चालतंय.
बाबा
अरे वारीशू.
ठीक आहे.
हम्म, चला बाय बाय, गुड नाईट म्हणा आता सगळेजण.
नाही नाही
गुड नाईट नाही आहे.
हा हा, गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग.
चला बाय बाय.
नाही नाही.
हा
हा, एक बात पुन्हा खोटे खोटे खोट करता.
हम्म हम्म हा, ओके.
हा, खोट करता, खोट करता.